तर देवपूजा वगैरे झालेली आहे. मंदिरातनं सुद्धा आलो, झाडं वगैरे मारून पावणे दहा वाजायला आले, पण अजून चहा प्यायचा मला आता पत्ता नाही. आता काल आईंनी भाकरी बनवून ठेवलेल्या बाबांना ज्वारीच्या, पण आता भेटतच नाही. आणि मी सुद्धा मला चपाती मस्त अशी कडक करून ठेवले, ते खायला टाईम नाही. आता मग बाबांना जाऊन भाकरी बनवते ज्वारीच्या आणि त्यांना नाश्ता देते आणि मग मी चहा प्यायला बसते आणि मग बाकीची कामं, जेवण कामं ते करायला सुरुवात करते. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? मस्त ना? आज राखाडी कलर आहे म्हणून ही साडी आहे माझ्याकडं, तर ही लावलेली आहे आणि मला वाटतं गेल्या वर्षीसुद्धा हीच बघितली असाल तुम्ही, कारण मी काल जसं बोलली तसं की मी नवीन साड्या घेत नाही. तर माझी लिपस्टिक कशी दिसते? ही नवीन लावलेली आहे, मी एकदा लावलेली पन्नूसोबत पनवेलला गेलेलं तेव्हा. तर एवढे आज घाई गडबड झाले का आज मी एकटीच दिसत असेल, कारण आई गेल्यात, आई आणि ताई गेल्यात काकींसोबत महालक्ष्मी देवीचं दर्शन वगैरे घ्यायला. महालक्ष्मी आणि केळंबा देवी ना, केळंबा नाही, मुंबा देवीचं. आता कुठं कुठं त्या जातील काय माहिती नाही, पण त्या गेल्यात लवकर. मी सुद्धा उठले, इथली देवपूजा केली, मंदिरातलं जरा झाडू मारून आले. आता मटकीची भाजी टाकलेली आहे, बाबांसाठी भाकरी झाल्यात, बाकीची कामं अजून खूप सारे बाकी आहेत. आता मी बोल पहिला बोल साडी लावून घेते, मॅक्सी नको, मग सगळं कामं. इकडं सगळे पारोशे आहेत. त्या गौरांची मी पहिला आंघोळ करून घेते आणि मग ही लोकं जातील. बाबांची तर झाले. ए गौरांश, आता काकाने पण आणले का आंघोळीला? तुझं पटकन आंघोळ करून घे, मग काकाला पाठवू. चल चल चल, तू आंघोळ कर, मग अंगणवाडीत सोडते तुला. इथं जेवण झालेलं आहे माझं. इथं मस्त डाळ बनवले जाड जाड, इथं मटकी आणि इथं भात. आणि आता वाजले ते म्हणजे पावणे बारा. आणि पावणे बारा वाजता आता मी सुकलेले कपडे जरा पटापट ठेवते आणि मग बेडवर चादर टाकून घालते, बेडशीट टाकते. बेडशीट नाही टाकायला भेटली. त्याच्यानंतर केस वगैरे विंचरून मग vlog सुद्धा अपलोड करायचा आहे. तो vlog अपलोड नाही केला अजून मी, तर ते करायचं आहे मला. की झालं माझं कामच. पावणे बारापर्यंत एकदम ओके, काम झालेलं आहे माझं. तर नंतर थोडं केस वगैरे विचारते आणि चादर टाकून घेते. तर मला ना मेहंदी काढायची आहे. माझ्या एका हातावर येते काढता, तरी पण या हातावर सांगते, या हातावर येत नाही म्हणून गुड्ड्याला बोलावते. गुड्ड्या पण छान काढते. तर आता बघूया, बोलावते तिला आणि सांगते मेहंदी काढायला. गुड्ड्या, ए गुड्ड्या, गुड्ड्या काय करते ग? काय करते? जेवते. जेवण झालं माझ्या हातावर मेहंदी काढायला. कुठं झाली? क्लासला? किती वाजता?
तीन
अरे क्लास किती वाजता आहे? दोन वाजता. किती वाजले मग? पावणे दोन. पंधरा मिनिटं. तीन वाजता येशील ना मग तेव्हा ये. एक तास तरी चुकल्यावर चार वाजता.
सिलेक्ट करून ठेवा.
ओके, ये आता मेहंदी काढणार आहे आमच्या. जेव, आठवणीत या.
हो.
आता त्या वहीत घुसतो मी.
हा का
हा झोपतो ना आपण आता,
हम्म
मग तू शाळेत झोपायला जातोस?
झोपतो ना आपण आता, त्या त्याच्या झोपून अभ्यास करतो.
तू शाळेत झोपायला जातो?
अरे बॅगी हे बघ, आता आता आपण डोक्यावर हा हे बघ, आता झोपतो ना आपण, तर मी आता आता पुन्हा आता
कशाला कशाला करायचं? शाळेत अभ्यास करायला जातो ना, का डोकं ठेवायला जातो मांडीवर?
आता त्याचं अरे बुद्धू
आले बुद्धू, तू बुद्धू.
मम्मा बाजू मी ना पुस्तकवर डोकं ठेवतो आणि लिहितो, झोपतो, झोपून लिहितो.
हम्म तर आमची अर्धी मेहंदी, अजून अर्धा हात बाकी आहे हे करायचं.
ए मम्मा,
हम्म मग गौरांच्या हातावर काढ गुड्ड्या. हा रे गौरांश.
माझा गुड्डू आत्या माझ्या हातावर खाल्लं ना तुला लय लय शॉपिंग.
का
माझ्या हातावर काढलं, बोईच्या हातावर कधी काढतात का?
झोपीन का
हा बघ
काढतात.
नाही काढत.
ना, समजतच नाही तिला.
ढोप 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 ढोप. खतरनाक बोयच्या हातावर नाही काढत.
हो
तू खतरनाक कधी झालास? तू क्यूट आहेस,
नाही ए याडी,
तू पागल आहेस.
मला पागल वाटलं आता बघ.
बघ बघ काय बोलते गुड्डा.
पागल बॉयच्या हातावर काढतात.
बाबा बोचा शिवाय द्यायचं देतो ना द्यायला बोलवा.
आई आई अवतार बघा.
या हाताने पण मारायचं कधी या कधी या.
आणि इकडं मेहंदी
हे बघा वहिनी, जाम रंगणार आहे तुमची.
रंगली ना, दाखव इकडं किती रंगली.
पुढे ठेवा, सरळ ठेवा,
हे कोण जरा
चलो
इथे ठेवा, असे हात
वेगळा आहे ना. आणि इकडं मेहंदी.
हम आता है.
Thank you.
Welcome, bye bye.
छान अशी मेहंदी काढली गुड्ड्याने आणि खूप रंगणार आहे.
नीट ठेवायचं, चिटिंग नाही करायची.
सुकली का लगेच काढून देणार. आणि इकडं पप्पाचा आणि लेकाचा खेळ चालू आहे.
माझा सोनू आहे, माझा सोनू आहे.
माझी मेहंदी बघा.
मी हल्लो.
काले.
हातावर नुसती काळजी काढली नुसती त्यांना.
समोरच आपल्या आहे बघ बोल.
कसले रंगले रंगले बघा कसले,
हा, कुठला बाबाने आणलेले कोण?
पण केमिकल वाटतंय, म्हणजे हात असे वेगळेच वाटतात जरा.
जाड जाड वाटतात ना.
फुचली फुचली कशाला फुचली फुचली हा दोन घाण
कसली बघ कशी दिसतंय, बॅग दिसतंय, वास येतंय का बघ.
खा खा जराशी खा, खा जराशी खा.
वास का हा वास येते ना,
किती गंध आहे. जा इथून,
गंध वास येतोय.
हम्म जा इथून तू, जा इथून,
जा खेळ धर. ए जाऊ इथून, कुठं जाऊ?
जा इथून.
मग तू कशाला घेतो वास? गंधुर्या
गंधीने
छान रंगले पण जरा
घाण दिसते.
हल
आता पुढचा फळ नाही देणार.
देणार. छान रंगले छान, पण ते जरा असं केमिकलवालं असं हात एकदम असं खाच खाच झाल्यासारखं वाटतंय. चला आता चहा ठेवला, मस्त चहा पिते. आणि दुपारच्या सगळं आहे डाल भाजी, आई कोबीची भाजी बनवते, चपात्या बनवते. नाव नाही लिहिलं, नंतर नाव लिहिते. असं कसं दाखवू मी असं सरळ. देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळो बावरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी देती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळ सापडले, ते तू आसू पण प्राशान केले निळ. विचारा तुमचं बंद करा ते. हा विचारा त्याला काय बोलला, काय बोलला गौरांश तो?
काय बोलला बाळा तू?
मी बोला तुम्हाला तू
इकडं बघ. हा
अशी मम्मा कधी असते का एवढी घंदी?
हा हा
मग तू बोलली मग तू बोल तू बोल
काय मी नाही काय बोलले. गौरांश बोलला दुसऱ्या मम्माशी लग्न करा.
दुसऱ्या मामाची लग्न करा.
हेच हेच काम राहिलं मला.
हेच काम
दुसरं मामा आहेच नाही समोर दुसरं
<laughs>
तुझी मम्मा ऐक नाही त्याला, तुझी मम्मा ऐक नाही त्याला.
काय तुझी मम्मा ऐक ना,
मग तर मग मग तर मग स्टेशनला पान खायला बी जायचे वाटलं.
फक्त मला पा
ते तुमचं रिपीट करते बघा.
मला पान खायला जायचे
आपण
आईंचे
हं,
मम्माला मम्माला छानी छानी
<laughs> चिल्लर पण सोडत नाही, काय बोलायचं. धागा नाल दिलेले ते त्यांनी.
मग आणला ना का?
छानी पण बोला पप्पा
बसवलं ना पण.
हं?
मम्माला.
अरे पप्पा काय बोलतो बघा, शानी बन बोल पप्पा मम्माला.
काय काय रे, फालतू होत चाललायस का तू?
हा फालतूच होत चाललाय तो, त्याला टाका बोर्डिंगला घेऊन. चला चला आता.
आता चलो पप्पा मला खूप बोलली जाता.
आता घट बसलेत ना, देवी झाल्यावर नेणार.
नको नको आताच. तो बघा त्याने छोटासा बास्केट घेतलाय ना, ते ते त्याचे कपडे टाकायचे आणि सोडून यायचं.
ए माझा मी नाव घेणार. ए ए उलट बोलू नको.
हे हे पप्पाच हे पप्पाचं कार्ट,
मम्मा
कार्ट पप्पा.
मम्मा घे, मम्मा घे.
काय नको, गंदा पोरगा आहे तू. बघा बघा घे. आणि काय करतोय, टोचतोय.
क्वीन
किती गंदा पोरगा झाला यो.
दिवसेंदिवस लय घाणेरडा होत चाललाय, तुला नाही वाटत?
याला आत्ताच्या आता टाका बस, काय नकोय.
मग हुशार पोरगा कोण आणला तो तुम्ही हुशार पोरगा नाही, हुशार पोरगा कोण आणणार?
हा काय कोण नको आम्हाला हुशार पोरगा, तू आहेस ना अति हुशार. जा बोर्डिंगला,
ए आती हुशार,
तुला बघ आता सोडायला लावतो की नाही.
अशी हुशार मम्मा थांब त्याला.
बघ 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 तोंड किती चालतोय.
खूप हुशार मम्मा थांब त्याला. पाय पाय साईडला कर.
थांब जरा थांबा. आता आम्ही जेवण घेतो मस्त. इथं घेतलंय भाकरी, आता बनवलेली कोबी आणि मुगाच्या डाळीची भाजी, दुपारची डाळ आणि मटकीची भाजी मस्तपैकी. हा आणि मी दोघं आम्ही जेवण घेतो. हे सुद्धा जेवलेले आहेत.
काय बाबू काय बनवले पोहे?
पोहे कोबीची भाजी आहे, खा ती.
पोळी
फक्त मिरची बघ आणि नीट खा, छान लागते.
छान लागते.
सगळं खायचं असतं, शक्ती येते खूप सारी तुला.
मग काय होतं? चवडी दुर्गा मातेची
हा बोलायला शक्ती येणार, खूप बोलायला लागतं ना तुला.
असे केवढी
केवढी जेव मग समजेल केवढी. मिरची बघ त्याच्यात, नाही तर खा मिरची पण.
मग काय होणार?
<laughs> मग चांगली हवा निघणार कानातून. पण नीट खा जरा, एक घास संपला की दुसरा खा, समज गए.
मिरची खाल्ल्यावर काय होतं?
garba बघते आणि येते. खेळायचं तर मूड नाही, नुसतं बघू बायका कोण खेळते का काय करते ते.
आणि इथं एक मुलगी आहे, यांच्या मित्राची भाची आहे. ती बघा कशी पेपरचा ड्रेस म्हणजे तिच्या मम्मीने बनवला आणि कशी घालून फिरते, पण छान वाटत होते आणि एकदम बिनधास्त अशी फिरत होती. आणि हा असा जो माणूस आहे तो वासुदेव बनवून आलेला. आणि इकडं सगळी मोठी छोटी सगळे garba करत होतं. गेल्या वर्षी केलेला, पण या वर्षी माझी इच्छाच नाही करायची. आणि हा तो आहे माणूस, तो वासुदेव बनवून आलेला, खूप छान वाटत होता. आणि या साईडला झूम करत होते मी, पण तिकडं काही गौरांश दिसलाच नाही, पण तो बसलाय खुर्चीवर. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.